पंढरपूर येथून विठ्ठलाचं दर्शन घेऊन परतणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यातील वारकरी दाम्पत्याचा भीषण अपघात झाला. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. मल्हारी बाजीराव पवार वयवर्ष सत्तावन्न, पंखाबाई मल्हारी पवार वयवर्ष पन्नास, राहणार श्रीगोंदा अशी मृतांची नावं असून पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पवार पती पत्नी हे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वरून सोलापूरकडून पुणे दिशेकडे दुचाकीनं एम एच सोळा ए जी तेवीस त्रेचाळीस चालले होते. आषाढी एकादशी असल्यानं पवार दाम्पत्य पंढरपूर येथून विठ्ठलाचं दर्शन घेऊन आपल्या गावाकडे माघारी निघाले होते. दरम्यान सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास भिगवण येथील रवींद्र सेल्स या दुकानासमोर त्यांच्या गाडीला टँकरनं जोरदार धडक दिली. यामध्ये पवार जागीच ठार झाले, तर पंखाबाई यांचा रुग्णालयात मृत्यू झाला. अपघातानंतर टँकर चालक पळून गेला असून भिगवण पोलीस त्याचा तपास करत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद महांगडे यांनी दिली आहे. दरम्यान मृत दाम्पत्यावर येळपणे येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. पवार यांच्या मागे एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे.